आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, 100% आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
आपली प्रतिक्रिया काय?
आजची जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये असं ठरण्यात आलं की 9 तारखेला आता मोजणी करायची. मोजणी करून जी काय वस्तू असेल त्यावर आपण परत बैठक घेऊन निर्णय करायला ठरलं आहे. परंतु आमची म्हणजे मागणी अशी आहे की शहापूरचे बाजार, परत कुस्ती मैदान आणि विनायक हायस्कूल आणि मेघराजा मंदिर यासाठी जागा सोडून जर जागा शिल्लक राहत असेल तर RTO office होण्यास आमची काही हरकत नाही. कारण का म्हणतोय की RTO office हे मध्यवर्ती ठिकाणी असावं आणि शहापूरच्या मध्ये असलं तर शहापूरचा परत मान वाढणार आहे. कारण एवढी मोठी शासकीय कार्यालय इथे येणार म्हणजे शहापूरचा गौरव वाढणार, शहापूरमध्ये उद्योग वाढणार, शहापूरला चांगली सोय होणार आणि शहापूरला चांगले दिवस येणार. कारण त्या त्या एवढ्या मोठ्या कार्यालयामुळं इतर लोकांचं पण उद्योग वाढणार किंवा पोटपाणी चालणार सर्वांचं. त्यामुळं आमचा एवढंच म्हणणं आहे की कार्यालय चांगलं येतंय, परंतु शहापूरच्या बाजारावर असेल, यात्रेवर असेल, कोणताही परिणाम न होता ती जागा सोडून
आठवडा बाजार आहे तिथं राहणार,
तिथं ठेवूनच सारं शिल्लक राहिले तरच RTO ऑफिसला आपण देण्यास आमची काही हरकत नाही.
मेघराजा मंदिर आणि कुस्ती मैदान आणि बाजार या सगळ्या, तसंच विनायक हायस्कूल या सगळ्या जागा राखून RTO कार्यालय करण्याचा तुमचा प्रस्ताव आहे.
प्रस्ताव बरोबर, यासाठी आमची मान्यता सर्वांची.
असं झालं तर तुम्हाला सगळे तुम्हाला मान्यता.
मान्यता सर्व आम्ही सगळ्यांना सपोर्ट करणार. आम्ही आमदार साहेबांना चांगलं काम करायला धन्यवाद पण देतो की एवढं मोठं कार्य त्यांनी शहापूरमध्ये मंजूर करून आणलं म्हणून.
तर शहापूरमध्ये आपण पाहतोय की या जागेच्या वादावरून आता दोन गट पडलेले आहेत. काही लोकप्रतिनिधींचा RTO कार्यालयाला विरोध आहे, तर काही लोकप्रतिनिधींचा RTO कार्यालयाला समर्थन आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हे RTO कार्यालय होऊन जागा राहून ते कुस्तीचं मैदान असू दे, यात्रेसाठी राहणारी जागा असू दे किंवा आठवडा बाजार असू दे, ही जागा राखून ठेवून त्याच्यामध्ये जर RTO कार्यालय होत असेल तर या गावचं नाव लौकिक होणार आहे, गावामध्ये रहदारी वाढणार आहे, त्याच्यानंतर लोकांना व्यवसाय, उद्योगधंदे व्यवसाय करता येणार आहेत. या सगळ्या गोष्टी होणार असल्यामुळं ही गावासाठी एक चांगली गोष्ट असल्यामुळं आमचं समर्थन असल्याचं मत माजी नगरसेवक किसन शिंदे यांनी व्यक्त केलेलं आहे. शहापूर गावामध्ये दोन गट पडलेले आहेत हे आपण स्पष्ट पाहतोय. काही लोकांचा विरोध कायम आहे, तर आता आमदार राहुल आवाडे यांच्या बाजूने एक मोठा गट पुढे आलेला आहे आणि नक्कीच पुढच्या घटना आपण पाहूयात. कॅमेरामन रसूल जमादारसह मी विनायक कलढोणे.